नमस्कार मुलांनो, आज आपण शिकणार आहोत दहा ओळखीचे सरपटणारे प्राणी. जमिनीवर, झाडांवर, पाण्यात सरपटत चालणारे खूप मजेदार आणि वेगळे प्राणी. चला तर मग सुरू करूया. एक. पाल, लिझर्ड. मुलांनो, ही आहे पाल. पाल भिंतीवर सहज चढते आणि लहान कीटक खाते, त्यामुळे ती घरासाठी उपयुक्त असते. तिच्या पायाखाली चिकटसर पॅड असतात, म्हणून ती उलटी सुद्धा सहज चालू शकते. पाल माणसाला काहीही इजा करत नाही. दोन. गिरगिट, कमिलियन. हा आहे गिरगिट. गिरगिट आपला रंग बदलते, हिरवा, तपकिरी, पिवळा. त्यामुळे ते झाडांमध्ये लपून राहू शकते. त्याची जीभ खूप लांब असते आणि शिकार करण्यासाठी ती विजेसारखी वेगाने बाहेर जाते. गिरगिट हळू चालते आणि जास्त वेळ झाडांवरच राहते. तीन. तीन. सापसुरळी, स्किंक. हा लहानसा सरपटणारा प्राणी म्हणजे सापसुरळी. त्याची त्वचा गुळगुळीत आणि चमकदार असते आणि तो खूप वेगाने पळतो. तो घराच्या आसपास किंवा बागेत दिसतो आणि कीटक खाऊन वातावरण स्वच्छ ठेवतो. चार. घरातील छोटी पाल, हाऊस गेको. ही आहे घरातील छोटी पाल, जी आपण रोज भिंतीवर पाहतो. ती डास, माशी आणि छोटे कीटक खाते, त्यामुळे आपल्यासाठी खूप फायदेशीर असते. तिचा रंग हलका किंवा गडद दिसू शकतो, तो ती ज्या ठिकाणी बसते त्यावर अवलंबून असतो. पाच. साप, स्नेक. हा आहे साप. साप पाय नसतानाही आपले शरीर वाकवत सरकतो. काही साप विषारी असतात, पण बरेच साप निरुपद्रवी असतात आणि माणसापासून दूरच राहतात. साप आवाजाने घाबरतो आणि तो सहसा पळून जातो. सहा. अजगर, पायथन. हा मोठा साप म्हणजे अजगर. अजगर विषारी नसतो, पण तो आपल्या शरीराने शिकार घट्ट पकडून आवळतो. तो शांतपणे झाडांवर किंवा गवतामध्ये लपून बसतो आणि खूप हळू हालचाल करतो. सात. इग्वाना, इग्वाना. हा आहे इग्वाना. इग्वाना हिरव्या रंगाचा सुंदर सरपटणारा प्राणी आहे. तो झाडांवर राहतो आणि मुख्यतः पाने खातो. इग्वाना शांत स्वभावाचा असतो आणि पटकन पळू शकतो. आठ. कासव, टर्टल. हे आहे कासव. कासवाच्या पाठीवर भक्कम कवच असते, जे त्याला संरक्षण देते. ते हळू चालते पण अनेक वर्षे जगू शकते. काही कासव पाण्यात तर काही जमिनीवर राहतात. नऊ. घोरपड, मॉनिटर लिझर्ड. ही आहे घोरपड. घोरपड मोठी, ताकदवान आणि वेगाने धावणारी सरडा जातीची प्राणी आहे. ती कीटक, अंडी आणि लहान प्राणी खाते. घोरपड पाण्यात सुद्धा पोहत असते.
दहा. मगर, क्रॉकडाईल. ही आहे मगर. मगर पाण्यात राहते पण जमिनीवरही सरपटत चालते. तिचे तोंड मोठे, दात धारदार आणि शरीर खूप मजबूत असते. मगर पाण्यात शांतपणे लपून बसते आणि शिकार जवळ आली की पटकन झडप घालते. मुलांनो, आज आपण शिकले दहा ओळखीचे सरपटणारे प्राणी. पाल, गिरगिट, साप, कासव, घोरपड, मगर आणि बरेच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या मजेदार व्हिडिओत भेटूया.